तुला असं वाटलं नाही काश्मीरला जावं, दहशतवादाला उत्तर द्यावं, दहशतवाद्यांपेक्षा सुद्धा या अटॅकला उत्तर द्यावं. तू सेलिब्रिटी आहेस, तू कितीही म्हणालास की मी एक सामान्य माणूस म्हणून गेलो, तरी सेलिब्रिटी म्हणून तिथे जाताना तुला रिस्क नाही वाटली?
नाही वाटली. खरं एक साधं उत्तर आहे त्याचं. अत्यंत म्हणजे मला तसं नाही वाटलं.
हं.
आणि जर आहे तर ठीक आहे ना. म्हणजे मुंबईमध्ये वर्षाला 2,500 लोकं फक्त रुळाखाली येऊन मरतात, फक्त मुंबईमध्ये रूळ ओलांडताना मरतात.
हं. हं.
रिस्क तर आहे, तर काय आपल्या रोजच्या आयुष्यात आहे. It's fine, that's okay.
अच्छा, पण तरीसुद्धा काश्मीरसारखं इतकं सुंदर जागा आणि त्या ठिकाणी इतकी घडलेली कुरूप गोष्ट बघता बऱ्याचशा शक्यता लोकांच्या मनात यायला लागल्या. जरी तू असं म्हणालास की ही एक तुझी स्वाभाविक रिॲक्शन होती, पण तरीसुद्धा कुठेतरी एक कॅल्क्युलेटेड रिस्क तुझ्याही डोक्यात असेल की.
मी म्हटलं तसं मला अजिबात असं माझ्या डोक्यात आलं नाही आणि जे आहे ते आहेच. ती काय फॅक्ट कुणी नाकारू शकत नाही की तिथे नुकतीच अशी घटना घडलेली आहे, त्यामुळे ते नाकारू शकत नाही कोणी.
हां. हां. हं.
पण अशा अनेक वेळेला अनेक ठिकाणी घटना घडतात. आपण जातो ना, आपण असं थोडंच करतो की नाही जायचं.
हं. हं. हं.